धनंजय मुंडेंची दहा दिवसांची साधना पूर्ण झाली आहे. विपश्यना केंद्रातून ते आपल्या घराच्या दिशेने निघाले आहेत. मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे हे फारसे चर्चेत नाहीये. असं असताना आता धनंजय मुंडे हे नाशिकच्या विपश्यना केंद्रामध्ये विपश्यना करण्यासाठी गेलेले होते. एकवीस मे ते एक जून पर्यंतची साधना त्यांनी केलेली आहे आणि ते आता आपल्या घराच्या दिशेने रवाना झाले आहेत. धनंजय मुंडेंची दहा दिवसांची साधना पूर्ण झाली आहे. विपश्यना केंद्रातून ते आपल्या घराच्या दिशेने निघाले आहेत. मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे हे फारसे चर्चेत नाहीये. असं असताना आता धनंजय मुंडे हे नाशिकच्या विपश्यना केंद्रामध्ये विपश्यना करण्यासाठी गेलेले होते. एकवीस मे ते एक जून पर्यंतची साधना त्यांनी केलेली आहे आणि ते आता आपल्या घराच्या दिशेने रवाना झाले आहेत.